आता जे हे खोदकाम चालू केलं आहे ना, याच्यामध्ये आता लागवड होणार आहे कांद्याची आणि कांद्याची लागवड आता जानेवारी महिन्यामध्ये होणार आहे. कारण तो जो जानेवारी महिन्यातला कांदा असतो ना, तो नंतर त्याला सडवा लागत नाही. आणि जो आपण ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये जे कांदा लागवड केली त्या कांद्याला नंतर सडवा लागतो आहे आणि ते ना उगवायला पण चालू होतात. तसं आता ही जी कांदे आपण जानेवारीमध्ये जर लागवड केली तर हा कांदा जवळपास आपल्याला एप्रिलच्या लास्ट एंडिंगला निघेल किंवा मे महिन्यात निघेल. आणि मे महिन्यात निघाला की त्याला सडवा कधीच लागणार नाही आणि तो पूर्ण आपल्याला म्हणजे पावसाळा होईपर्यंत पण थांबू शकतो. जवळपास आपल्याला हिवाळापर्यंत पण असू शकतो हा कांदा. फक्त या कांद्याला आहे ना जानेवारीमध्ये लागवड करायची. ज्या शेतकऱ्यांनी जानेवारीमध्ये लागवड केली त्या कांद्याला कधीच सडवा लागणार नाही. कांद्याची योग्य लागवड म्हणजे जानेवारी. त्या कांद्याला कधीच सडवा लागत नाही.